नागपूर ते गोवा दरम्यान प्रस्तावित असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पासाठी रेणापूर तालुक्यातील भोकरंबा इथं जमिनीची मोजणी मोठ्या पोलीस बंदोबस्तात पार पडली. भूसंपादनास संमती दिलेल्या नऊ शेतकऱ्यांच्या आणि एका सरकारी गटाच्या जमिनीची मोजणी करण्यासाठी उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रविंद्र चौधर यांच्यासह महसूल व भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान इतर शेतकऱ्यांनी एकच जिद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द अशा घोषणा देत तीव्र विरोध दर्शवला. आमच्या बांधावरून मोजणी करू नये अशी भूमिका त्यांनी घेतली. आंदोलनादरम्यान एका शेतकऱ्यानं अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्येचा प्रयत्न केला, मात्र उपस्थितांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं अनर्थ टळला. शेतकऱ्यांच्या विरोधानंतरही प्रशासनानं नियोजित दहा गटांची मोजणी पूर्ण केली. परिसरात तगडा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. Times of Maharashtra news करता लातूर जिल्हा प्रतिनिधी विष्णू आचार्य यांचा रिपोर्ट.